जांबरुंग ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ठाकरे गटाच्या सुवर्णा पाटील यांची बिनविरोध निवड. खालापूर तालुक्यातील जांबरुंग ग्रामपंचायतीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एकहाती सत्ता असून उपसरपंच सचिन तांडेल यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर उपसरपंचपदी सुवर्णा पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून सुवर्णा पाटील यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी सरपंच शिल्पा खांडेकर, मावळते उपसरपंच सचिन तांडेल, सदस्य सुभद्रा इंदोळा, मारुती गायकर, पूजा कांबळे, गीता कातवारा, वसंत वाघमारे, निकिता खोपडे, प्रसाद कदम तसेच युवा सेना जिल्हा समन्वयक प्रशांत खांडेकर, चिटणीस निखिल पाटील, विभाग अधिकारी प्रणाल लाले, महिला आघाडी उपतालुका संघटिका आरती तांडेल, हरिभक्त पारायण गोपीनाथ महाराज पाटील, जनार्दन तांडेल, विश्वनाथ तांडेल, रामदास तांडेल, जगदीश पिंगळे, राजेंद्र पाटील, विक्रम पाटील, रमेश तांडेल, संदेश कांबळे, मंगेश तांडेल, भरत खांडेकर, अमोल पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.